आज दादर येथे होणाऱ्या 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिनाच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी विशेष बैठक पार पडली. या बैठकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महत्त्वपूर्ण सूचना दिल्या. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्य सचिव सुजाता शौनिक, मुंबई महानगरपालिका आयुक्त भूषण गगराणी आणि नागसेन कांबळे हे देखील व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या निर्देशानुसार महापरिनिर्वाण दिनाच्या कार्यक्रमात येणाऱ्या अनुयायांसाठी विविध सोयीसुविधांची व्यवस्था करण्यात येणार आहे. राहण्याचे तंबू, आरोग्यसेवा, पुरेशी शौचालये, जेवणाची व पिण्याच्या पाण्याची सोय यांची विशेष काळजी घेतली जाणार आहे. याशिवाय जागोजागी मदत कक्ष स्थापन करण्याचे आणि गर्दीचे नियोजन योग्य प्रकारे करण्याचे आदेशही त्यांनी दिले आहेत. मुख्यमंत्र्यांनी प्रशासनाला कोणतीही कमतरता राहू नये याची दक्षता घेण्याचे स्पष्ट निर्देश दिलेत. या बैठकीत उपस्थित सर्व अधिकाऱ्यांनी महापरिनिर्वाण दिनासाठी सर्वतोपरी तयारी करण्याचे आश्वासन दिले. या बैठकीद्वारे प्रशासनाच्या तयारीला गती मिळाली असून अनुयायांच्या सोयीसाठी सर्व उपाययोजना करण्यात येणार आहेत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.